श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
पिंपळनेर येथे श्री नवनाथ महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. पिंपळनेर शहराला देवभूमी संबोधले तर वावगे ठरणार नाही, कारण या शहरात धार्मिक उत्सव मोठ्या हर्ष उल्हासाने साजरे करतात. असाच एक धार्मिक कार्यक्रम म्हणजेच श्री नवनाथ महाराज यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा. दिनांक 30 जानेवारी रोजी पिंपळनेर शहरातील दत्त मंदिर येथून सकाळी भव्य दिव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता, तर रात्री श्री हरिभक्तपरायण विजय महाराज काळे यांचे जाहीर कीर्तन संपन्न झाले. 31 जानेवारी रोजी श्री नवनाथ महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित केला होता, तर भाविकांसाठी भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
पिंपळनेर पंचक्रोशीत असलेले एक पुरातन मंदिर शैनेश्वर महाराज मंदिर म्हणून, ज्या मंदिराची आख्यायिका सर्व पंचक्रोशीत प्रसिद्ध आहेत, अशा मंदिराजवळच मागील 2 वर्षापूर्वी नवनाथ मंदिराची स्थापना करून नवनाथ महाराजांची मूर्ती तिथं स्थापन केली होती. मध्यंतरी तिला गालबोट लागलं आणि ती चोरीस गेली, पण भगवंताला मंजूर असेल त्यांचा कार्यक्रम भव्य दिव्य व्हावा म्हणून ती मूर्ती आम्हाला परत सापडली आणि सर्व समाजाने असं ठरवलं की असो नसो काही कसर राहिली असेल ती आपण आता यावेळेस भरून काढावी. आणि एक चांगल्या प्रकारे आम्ही मालेगाव आणि लांब लांबचे जे नवनाथपंथीय महाराज आहेत त्यांना बोलावून त्यांच्या हस्ते विधिवत 2 दिवस अखंड अशी पूजा चालली. आमच्या समाजातले सात जोडपे त्या पूजेला बसले होते. 9 प्रकारचे 9 मुलं त्या नवनाथ म्हणून बसलेले होते. अगदी विधिवत अशी. आणि ही जी सर्व प्राणप्रतिष्ठा ही आम्ही आमची सामाजिक स्तरावरती करण्याचा 100% प्रयत्न केला. बाहेरून वर्गणी न घेता आम्ही सर्व समाज बांधवांनी थोड्या थोड्या प्रमाणात कॉन्ट्रीब्युशन करून आणि हा महाप्रसादाचा कार्यक्रम आणि ही पूजा ठेवली आणि ते आज आपण बघू शकतात महाप्रसाद हा मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आणि आपल्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की कोणी राहिला असेल तर त्यांनी आज 7 वाजेपर्यंत सायंकाळी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. सर्व पिंपळनेर ग्रामस्थांचं परत एकदा समाजाच्या वतीनं, आमचे ज्येष्ठ सर्व समाजाच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो ज्यांनी सर्व प्रकारची मदत आम्हाला केली. अशीच मदत आमच्या समाजावर राहू द्यावं. धन्यवाद.
नवनाथ
महाराज की जय.
नाना चौकातील हनुमान व्यायामशाळेजवळील या मंदिराचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे या परिसरात शनी मंदिर, हनुमान मंदिर, गणेश मंदिर, महादेव मंदिर असे 5 ते 6 मंदिरं एकाच परिसरात आहेत. श्री नवनाथ महाराज मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही रामदास महाराज मेशीकर देवळा यांच्या हस्ते विधिवत पूजन करून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी या महापूजेत 7 जोडप्यांनी सहभाग घेतला होता.
Bureau report, Navapur express news, Pimpalner.